त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब फडणवीस होते आणि माझ्याजवळ साहेब उभे राहिले आणि मी साहेबाच्या कानामध्ये सांगलो फडणवीस साहेबाच्या का भाई साहेब, माझ्यासोबत अन्याय होत आहे, पंधरा जवान शहीद झाले आणि माझा मुलगा का शहीद नाही झाला? कारण की पोलीसवाल्याच्या कामासाठीच गेला होता तो, शहीदचा दर्जा नाही दिला. तर याचं कारण का? तर साहेबांना आश्वासन दिला होता मला का भाई मी या प्रकरणी पूर्ण प्रयत्न करीन आणि तुमच्या मुलाला शहीदचा दर्जा देईन. परंतु ते मी आज पाच वर्ष सहा वर्ष झाले मी वाट पाहत आहो, पण अजूनही काही त्याचा रिप्लाय आला नाही. आता ज्यावेळेस मी लाच घेऊन मुलाची कुरखेड्याला आलो त्यावेळेस मला पन्नास हजार दिले होते आणि तेरवीच्या वेळेस मला पन्नास हजार दिले त्यांनी. त्याच्यानंतर मी ऑगस्टमध्ये ऑगस्टच्या नंतर गेलो, त्यांनी बोलवला तर मला पाच लाखाचा त्यांनी चेक दिला आणि त्यांना सांगला का भाई हे आम्ही वर्गणी करून पोलीसवाल्याकडून वर्गणी करून हे तुम्हाला एक म्हणजे हे देत आहो, तर तुमचा तर म्हणलो साहेब बहुत मेहरबानी आहे, कारण की पोलीसवाल्याकडून तुम्ही वर्गणी करून देत आहात, तर मला समाधान आहे तुमच्याविषयी आणि मी तुम्हाला मानतो. का जसा पंधरा जवान शहीद झाले आणि त्यांना शहीदाचा दर्जा दिला, तर माझ्याही मुलाला शहीदाचा दर्जा द्यावा आणि त्याला त्यांना जो सवलती भेटल्या त्याच्या कुटुंबाला, तर मलाही त्या सवलती द्यावा, कारण की माझाही जीव गेलेला आहे आणि मला आजही दुःख होते त्या विषयावर.